लाडकी बहीण जी काय कडकी ठेवायची आहे का कायम? अरे तिच्या आयुष्यात काय चांगले दिवस आणायचेत का नाही?
वर्षभरापूर्वी आली नाही बहिणीची आठवण, त्यावेळेस लाज वाटत होती, बहिणीची इज्जत लुटली जात होती, त्यावेळेस कुठे गेली होती यांची इज्जत?
आम्ही बहिणीला 1,500 रुपये म्हणजे 18,000 रुपये वर्षाला देणार आहोत. नाना, जी बहीण बांधते राखी तिला का ठेवायचे दुःखी?
2 महिन्यामध्ये बहीण सुचली, कारण बहिणी आणि आमच्या भावानी महाराष्ट्रातल्या जनतेने अध्यक्ष महोदय यांची जिरवली.
तुम्ही जेव्हा खट खटाखट खट खटाखट 1 लाख रुपये देणार, आम्ही पट पटापट पट पटापट योजना जाहीर केल्या.
लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावासाठीही योजना तयार करून महाराष्ट्र सरकार इथल्या जनतेला फुकट खाऊ बनवत आहे असं तुम्हाला वाटत नाही का? ज्यांना पैसे मिळणार आहेत त्यांचा आनंद तर गगनात मावत नसेल, पण 1500 रुपयांत खरंच बहिणीचं भलं होणार आहे का? 5 ते 10 हजार रुपयात भावांना दिलासा मिळू शकतो का? या योजनांमागचं वास्तव काय आहे? त्यांना नक्की कुणाला फायदा होईल? सरकारचा फायदा होईल की तोटा? याचं Saprem Marathiसाठी हे विशेष विश्लेषण. तर मध्य प्रदेशात भाजपला विधानसभा तसंच लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री लाडली बहना योजनामुळे घवघवीत यश मिळालं.
नर्मदा मैया की, मेरी लाडली बहनों की.
महाराष्ट्रात मात्र सत्तेतील शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीला हवं तसं यश मिळवता आलं नाही. तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीत अशीच हराकिरी पत्करण्यापेक्षा गेम चेंजर म्हणून लाडकी बहीण योजना आणली गेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. जुलै महिन्यापासूनच या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात 46,000 कोटी रुपयांची तरतूद यासाठी केली आहे. तुम्हाला ऐकून नवल वाटेल की मुंबई महापालिकेच्या एका वर्षाच्या बजेटची इतकी मोठी तरतूद ही आहे. ही योजना सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाहेर काढली, याचा अर्थ राज्य सरकारमधील तिन्ही पक्षांना पुन्हा सत्तेत येण्याची अजिबातच गॅरंटी नाही. त्यामुळे लोकांच्या खिशात पैसे टाकून त्यांना सरकारकडे आता आकर्षित करण्यासाठी हा खटाटोप आहे हे लपून राहिलेलं नाही. लाडकी बहीण योजनेला सुरुवात होत नाही तोच आता लाडक्या भावांसाठी ही योजना जाहीर करण्यात आली आहे.
काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झालाय त्याला 6,000, डिप्लोमा झालाय त्याला 8,000, डिग्री झालाय त्याला 10,000 रुपये महिन्याला.
म्हणजेच महिलांव्यतिरिक्त असलेल्या वर्गालाही फुकट खाऊपणाची सवय लावण्याचा डाव विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मांडला गेला आहे. कोट्यवधींची ही उधळपट्टी बघता सरकारला पुन्हा निवडून येण्याची अजिबातच खात्री दिसत नाही हे स्पष्ट होतं.
त्यामुळेच पुढच्या वेळी सत्तेत येणाऱ्या पक्षांसमोर मोठी आर्थिक अडचण करून ठेवण्यासाठी तर ही खेळी नसेल, असाही प्रश्न या निमित्तानं सत्ताधाऱ्यांना विचारला जातोय. 2002 मध्ये सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ अशी घोषणा केली होती आणि 2004च्या निवडणुकीआधी शेतकऱ्यांना शून्य आकाराची बिले पाठवली. त्याचा मोठा प्रभाव पडला आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी काँग्रेसला निवडून दिलं. निवडणूक सुशीलकुमार यांच्या नेतृत्वात लढली गेली, मात्र काँग्रेसनं सुशीलकुमार शिंदे यांच्याऐवजी विलासराव देशमुख यांना पुन्हा संधी दिली आणि सुशीलकुमार शिंदे यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून निवृत्ती स्वीकारावी लागली. परंतु विलासरावांनी शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि दामदुपटीनं बिलं वसूल केली. आधीच कर्जबाजारी झालेला शेतकरी यामुळे अधिक त्रस्त झाला. अशीच परिस्थिती सत्तेतील शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची आहे. एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता फारच धुसर आहे. त्यामुळे ही मंडळी पुन्हा सत्तेत आलीच तर शिंदेंनी जाहीर केलेल्या योजना बंद करून भाजपच्या ध्येय धोरणानुसार राज्य चालवण्याचा प्रयत्न केला जाईल, असं यामागचं सगळं षडयंत्र दिसतंय. काही दिवसांपूर्वी महिलांना ST बसच्या प्रवासातून 50% सूट देण्यात आली होती. त्यानंतर ज्येष्ठांनाही सूट मिळाली. लेक लाडकीच्या माध्यमातून आर्थिक उत्पन्न कमी असलेल्या कुटुंबातील लेकींना अर्थसहाय्य केलं जात आहे. अशा कल्याणकारी योजनांच्या नावाखाली फुकटचे खाण्यास सरकारकडून प्रवृत्त केलं जात आहे. खरं तर नागरिकांना सक्षम बनवण्यासाठी त्यांना शिक्षण देणं, रोजगार उपलब्ध करून देणं, व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देणं हे सरकारचं काम आहे. जे शारीरिकदृष्ट्या सक्षम नाहीत केवळ अशाच नागरिकांना निर्वाह भत्ता वगैरे देणं अपेक्षित आहे. म्हणजे वृद्ध, अपंग यांना निर्वाह भत्ता तसंच लहान बालकांना पोषण आहार सारख्या योजना राबवून सरकारनं आपलं कर्तव्य निभवावं. निराधार पेन्शन योजना, अंगणवाडीतून तसंच शाळांमधून दिला जाणारा पोषण आहार, सर्वांना मोफत शिक्षण आणि आरोग्य अशा योजना कल्याणकारी राज्यात रास्त आहेत. पण वीज फुकट, धान्य फुकट कुठल्याही कामाचा मोबदला म्हणून नव्हे तर सरळ खात्यात पैसे जमा करण्यासारख्या योजनांमुळे नागरिक ऐतखाऊ बनण्याची शक्यता अधिक आहे. सुदृढ आणि रोजगारक्षम वयातील महिलांना घर बसल्या 1500 रुपये दिल्यानं महिला सुखावतील, पण त्यायोगे त्यांचा आर्थिक स्थितीत विशेष फरक पडणार नाही हे देखील मान्य करावं लागेल. त्याऐवजी त्यांना रोजगार उपलब्ध करून दिल्यास त्यांची आर्थिक सामाजिक स्थिती सुधारेल. कोविड काळात लोकांना फुकट धान्य देणं ही तेव्हाची गरज होती, पण आजही ती योजना आपल्या राजकीय स्वार्थासाठी सुरूच ठेवण्यात आली आहे. हे राज्याच्या तिजोरीवर म्हणजेच शेवटी लोकांच्या पैशांवर डल्ला मारण्यासारखंच आहे. याशिवाय मोफत वीज, मोफत गॅस सिलेंडर, मोफत किंवा सवलतीच्या दराने प्रवास यासारख्या अनेक योजना राबवल्यानं लाभार्थ्यांचे भले तर होणार नाहीच, पण राज्याच्या आधीच खडखडाट असलेल्या तिजोरीवर प्रचंड ताण पडेल. आज महिन्याला 1500 रुपये दिले तर उद्या अधिकच्या रकमेची मागणी होऊ शकते. अशा वेळी राज्याच्या तिजोरीवर येणाऱ्या बोजाचं काय?
ज्यावेळी महागड्या योजना राबवण्याचे नियोजन होतं त्यावेळी खर्च करण्यात येणारा पैसा कोणत्या माध्यमातून राज्याच्या तिजोरीत जमा होईल याचंही नियोजन होणं आवश्यक असतं. जमा आणि खर्चाचा बॅलन्स राहिला तरच राज्य चालू शकतं. पण जमेच्या कोणत्याही उपाययोजना न राबवता केवळ खर्चावरच भर देण्यात येत असल्यामुळे राज्याला भविष्यात मोठ्या संकटाला सामोरं जावं लागू शकतं इतकंच. Saprem Marathi bureau, Mumbai.